आपल्याला नेहमीच म्हटलं जातं, शिका खूप मोठे व्हा, कारण शिक्षण म्हणजे परिवर्तनाची गुरुकिल्ली, ज्ञान म्हणजे उज्ज्वल भविष्याची वाट. पण काही केसेसमध्ये ज्ञान हाच गुन्हेगारीचा मार्ग बनलाय, कारण या केसेसमध्ये ज्ञान हेच शस्त्र बनतं आणि जीवन उद्ध्वस्त करून टाकतं. आता तुम्ही म्हणाल मी असं का म्हणतेय, कारण तशा बातम्याच, तशा गुन्हेगारीच्या बातम्याच समोर आल्यात. आता मी तुम्हाला थेट 3 उदाहरणं देऊनच सांगते जिथे ज्ञान उज्ज्वल भविष्याची वाट नाही तर वाईट दुनियेत घेऊन जाणारी ढाल बनली आहे. 3 सत्य घटना, 3 बुद्धिमान व्यक्ती. एक इंग्रजीचा शिक्षक ज्याने बदला घेण्यासाठी लग्नाच्या गिफ्टमध्ये बॉम्ब पाठवला. एक तरुण मुख्याध्यापिका जिनं पतीला विष देऊन मारून टाकलं आणि प्रकरण दडपण्यासाठी शाळेतल्याच विद्यार्थ्यांचा वापर केला. आणि एक केमिस्ट्री गोल्ड मेडलिस्ट ज्याने रसायनशास्त्राचं ज्ञान वापरून घरातच अंमली पदार्थांची प्रयोगशाळा उभी केली. तिघांचीही हुशारी आणि त्यांचा गुन्हेगारीचा मार्ग याविषयी सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी आरती औटी, तुम्ही पाहताय News18 Lokmat. पहिली घटना, नवी दिल्लीत इंग्रजीच्या शिक्षकानं बदला घेण्यासाठी लग्नाच्या भेटवस्तूत बॉम्ब पाठवलेला. प्रकरण 2018चं आहे. हा फोटो आहे 26 वर्षीय सौम्य शेखर साहूचा. तो सॉफ्टवेअर इंजिनियर होता. 18 फेब्रुवारी 2018ला सौम्यचं लग्न झालेलं. लग्नाच्या 5 दिवसानंतर त्याच्या घरी एक गिफ्ट येतं. आत्ताच लग्न झालंय, मग मित्राने गिफ्ट पाठवलं आहे असं समजून तो गिफ्ट घेतो. गिफ्टवर सौम्यचं नाव लिहिलेलं असतं. त्या गिफ्टवर खाली SK शर्माचंही नाव लिहिलेलं असतं. आता रायपूरचा माझा कोणता मित्र आहे, हे कुणी गिफ्ट पाठवलं असेल हा विचार करत सौम्य गिफ्ट घेऊन बायकोला दाखवण्यासाठी किचनकडे जातो. ते गिफ्ट असतं हिरव्या रंगाचं, एका कागदात बांधलेलं. त्याला एक सफेद धागा असतो. सौम्य जसा तो धागा खेचतो तसा जोरात स्फोट होतो. हा स्फोट इतका भयंकर असतो की त्यामुळे किचनमधलं छत उडतं. सौम्य, रीमा आणि त्याची बहीण या स्फोटात रक्तबंबाळ होऊन तिथेच पडतात. आवाज ऐकून आसपासचे लोक धावतात आणि त्यांना उपचारासाठी रुग्णालयात घेऊन जातात. या घटनेत सौम्य, त्याच्या बहिणीचा दुर्दैवी मृत्यू होतो, तर पत्नी गंभीर जखमी होते. या सगळ्या प्रकरणाची चौकशी होते तेव्हा असं कळतं की लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी या हत्येचा प्लॅन होता. गिफ्ट 3 दिवसांआधीच बुक केलं होतं. डिलिव्हरी बॉय हा गिफ्ट देण्यासाठी पोहोचलेला असतो, पण लग्नाचं रिसेप्शन सुरू असतं, त्यामुळे तो माघारी निघून जातो आणि 3 दिवसानंतर तो गिफ्ट ते घरी देतो. हे गिफ्ट पाठवलेलं असतं इंग्रजी प्राध्यापक पुंजीलाल मेहरने. गिफ्टवर SK Sharma लिहिलेलं असतं ते दिशाभूल करण्यासाठी. हा पुंजीलाल मेहर सौम्याच्या आईसोबत शाळेत शिक्षक होता, इंग्रजीचा शिक्षक. 2017ला पुंजीलालला हटवून सौम्याच्या आईला प्रिन्सिपल बनवलं होतं. त्याचाच राग त्याच्या मनात होता आणि त्या रागाचं रूपांतर गुन्हेगारीत झालं, ज्यात एका आईनं एका पदामुळं आपल्या दोन्ही मुलांना गमावलं. या प्रकरणी 7 वर्ष कोर्टात सुनावणी सुरू होती. 28 मे 2025 रोजी आरोपी पुंजीलाल मेहरला कोर्टानं दोषी मानत आजन्म कारावासाची शिक्षा सुनावली.
दुसरी घटना आहे यवतमाळची, जिथे 23 वर्षाच्या मुख्याध्यापिकेने नवऱ्याचाच काटा काढलाय. ही घटना एखाद्या साऊथच्या मूवीलाही टक्कर देईल अशी थ्रिलर स्टोरी आहे. शंतनू अरविंद देशमुख आणि निधी. शंतनूचं वय 32 तर निधी 23 वर्षांची. दोघांचा प्रेमविवाह झालेला. सनराईज इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मुख्याध्यापका म्हणून निधी काम करायची. ज्या वयात करिअर, संसार करायला हवा होता त्या वयात मुख्याध्यापक निधीने आपल्याच पतीचा जीव घेतला. एकदम शांत डोक्याने पद्धतशीर सगळा प्लॅन आखला. आधी निधीने ज्यूसमधून पतीला विष दिलं, त्यात त्यानं जीव गमावला. आता मृत पावलेला आपल्या नवऱ्याची डेड बॉडी कायमची संपवण्याची तयारी निधीनं केलेली. धक्कादायक म्हणजे मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी आपल्याच शाळेतील 3 विद्यार्थ्यांची मदत तिने घेतलेली. हे विद्यार्थी मुख्याध्यापक निधीच्या प्रभावाखाली होते, अल्पवयीन होते. निधीने सांगितलं तसं त्यांनी केलं. मध्यरात्री 2 वाजता त्या तिघांनी बाईकवरून शंतनूचा मृतदेह साडी आणि ब्लँकेटमध्ये गुंडाळून चौसाळ जंगलात नेला. तिथेच पेटवून बॉडी नष्ट करण्याचा प्रयत्न केला. दुसरीकडे पत्नी फार हुशारीनं कुणाला कळू नये म्हणून शंतनूचं सोशल मीडिया अकाउंट चालवू लागली, ज्याने मित्रांना मेसेजेसचे रिप्लाय करायची. पण म्हणतात ना, सत्य काही लपून राहत नाही, कधी ना कधी बाहेर येतच. 15 मेला जळालेल्या अवस्थेत त्याचा मृतदेह आढळला. त्यानंतर पोलीस चौकशी सुरू झाली आणि कसून तपासाअंती मुख्याध्यापक बायको असल्याचंच खुनी समोर आलं. या खुनासाठी मुख्याध्यापक पत्नीने UPSC mission 2030 हा व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा बनवला होता आणि त्यावरून ती विद्यार्थ्यांना इन्स्ट्रक्शन्स द्यायची. या प्रकरणात निधीसह 3 अल्पवयीन मुलांवर कारवाई करण्यात आली आहे. आता तिसरी स्टोरी आहे रसायनशास्त्राचा गोल्ड मेडलिस्ट जेव्हा ड्रगिस्ट बनतो. 2008 मध्ये एक TV series फार गाजली होती, ब्रेकिंग बॅड. रसायनशास्त्र हा विषय शिकवणारा एक प्रोफेसर वॉल्टर व्हाईट हा सर्वात मोठा ड्रग्ज लॉर्ड कसा होतो या सिरीजमध्ये दाखवण्यात आले. ड्रग्ज लॉर्ड म्हणजे अंमली पदार्थांची तस्करी करणारा प्रमुख. असाच काहीसा प्रकार आपल्या ठाण्यात घडलाय. केमिस्ट्री गोल्ड मेडलिस्ट शास्त्रज्ञ अंमली पदार्थांच्या तस्करीच्या दुनियेतला बादशाह बनतो. आपल्या ज्ञानाचा वापर तो वाईट मार्गासाठी करतो आणि ड्रगिस्ट म्हणून त्याचं नाव नवे विश्व उभारतो. नाव आहे बिपिन पटेल. मोठमोठ्या कंपन्यांमध्ये CEO, general manager पदावर काम केलेला बिपिन पटेल स्वतःची ड्रग्सची फॅक्टरी उभी करतो. रसायनशास्त्राचा सखोल अभ्यास त्याला ड्रग्सची फॅक्टरी उभारायला पुरेसा ठरतो. एक ड्रग्ज प्रकरणात तपास करत असताना पोलिसांच्या हाती हा सर्वात मोठा ड्रग्ज लॉर्ड लागतो आणि बिपिन पटेल पोलिसांच्या जाळ्यात अडकतो. आता ही तिन्ही प्रकरणं पाहता हे तर कळतंय की ही अचानक घडलेली गुन्हेगारी नव्हती, तर काळजीपूर्वक व्यवस्थित प्लॅन करून हे सगळं पाऊल उचललं होतं. हे सगळे गुन्हेगार सन्मानित होते, ज्यांच्यावर तुम्ही आम्ही कोणीही विश्वास ठेवू शकलं असतं, कारण त्यांचं पद होतं शिक्षक आणि आपल्याकडे शिक्षकाला देवासमान दर्जा. यातूनच एक कळतंय, जेव्हा माणसाकडे नैतिकतेशिवाय बुद्धिमत्ता असते तेव्हा ते शिक्षण राहत नाही, ते बनतं धोका. बुद्धिमत्ता जर विवेकाशिवाय आली तर ती तलवारीसारखी असते, कधी कोणाला कापेल सांगता येत नाही. तुम्हाला या तीन घटनांबद्दल काय वाटतं? आणखी अशा कोणत्या घटना आहेत का ज्या तुम्हाला माहीत आहेत? आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी News18 लोकमतच्या सोशल मीडियाला फॉलो करा.